मस्त आहे. गोड आहे. हा, गोड आहे मस्त बघ. फायनली भेटला मला.
आता दादा झाडावरती चढून काजू काढतोय. जे माझ्याच्याने आले ते मी काढले. तर वर.
हॅलो फ्रेंड, शुभ सकाळ. तर एकेच ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज मी गावी आलो आहे आणि आता आम्ही पहिलीकडे चाललो आहे काजूवर. बघूया तिकडे काय किती बिया वगैरे भेटतात काय. आणि मेन कारण म्हणजे तिकडं फाटी तोडलेली आहेत, तर ती फाटी आणण्यासाठी चाललो आहे. किती फाटी तोडलेत बघूया, आता तिकडे गेल्यावरच माहीत पडेल. बिया बघूया किती भेटतात की नाही, बघूया काय काय. आणि गावचं वातावरण एकदम भारी वाटतंय. म्हणजे आता तर बघितलं तर पावसाचं वातावरण झालंय, इकडं पाऊस उठलाय. आणि बघूया, इथं पक्ष्यांचा आवाज एकदम मस्त येतोय. चला तर मग थेट पहिलीकडे जाऊया आज. आजूबाजूचा परिसर बघा मस्त झालाय. आणि इकडं काजू बघा. वस्तीला काजू लागलेत. चला तर जाऊया आपण पहिलीकडं. बघा, हे नदीच्या बाजूचा परिसर आहे, एकदम हिरवगार. हे बघा, तुम्ही पाहू शकता नदीचा पाणी तर आता आता संपलं आहे, कारण एप्रिल महिना आला की आमच्या इकडं नदी ही वरच्या साईडचं पाणी आहे ते संपतो. तिकडं खाली जी मोठी नदी आहे तिकडं अजून पाणी आहे, पण ह्या साईडचं पाणी संपतो. बघा, काहीच पाणी नाही, पण नदीचा आजूबाजूचा परिसर बघा कसा एकदम हिरवागार वाटतंय, एकदम शांत आणि थंड, एकदम गारवा आहे नदीच्या साईडला. आणि पक्ष्यांचा आवाज बघा कसा येतोय, मस्त एकदम वाटतं, प्रसन्न करून टाकतो मन.
हे बघा, आणि <clears throat> पावसाचं वातावरण आहे, कधीही पाऊस येऊ शकतो. संध्याकाळ झाली की वाटतं रोज घडघडत वगैरे असतो कधी कधी. बघूया आज आपण, आज माहीत पडेल कसं काय. आणि हे बघा काजूची झाडं, छोटाच आहे तरी पण याला एक काजू लागलाय. हे बघा, चला करवंद, करवंद लागलेत, कच्चे आहेत अजून, थोड्या दिवसानंतर पीक तयार झालेत. बघूया, आता आलोय आपण जमिनीच्या इकडे. ही जमीन जवळ आहे घरापासून, त्याच्यामुळे एकदम 5 मिनिटात तिकडे, 5 ते 10 मिनिटं लागतात यायला. कवाड आहे ही, आतमध्ये गुरं वगैरे जाऊ नये यासाठी कुंपण घेतले, कारण गुरं जर आतमध्ये गेली तर सगळे काजू तोडून टाकतात, त्याच्यामुळे कुंपण चांगली असायला पाहिजे. बघा काजू, हे काजूची झाडं छोटीच आहेत अजून. आणि ही आंब्याची झाडं आहेत जी मी मागच्या वर्षी लावलेत. काजूची झाडं आहेत ही मागच्या वर्षी लावलेली आंब्याची रोपं आहेत, आता चांगली फुटलेत. आणि हे बघा, ही बरणी आहे, ती पाणी त्यांना याच्यात पाणी असतो, आता संपलाय. हे बघा, ही बरणी आहे, याच्यामध्ये आम्ही पाणी टाकतो. आणि इथे एक होल पाडलाय, त्यातून ही बरणी भरलेली असली की इथून थोडा थोडा थेंब थेंब पाणी जातो त्या काजूना. आंब्याच्या रोपाला थोडा थोडा पाणी जातो, म्हणजे त्यांच्या <clears throat> आंब्याच्या झाडाच्या बुंदात ओलावा राहण्यासाठी असं पाणी ठेवतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला रोज पाणी घालण्याची गरज नाही लागणार, यासाठी ती केले. बघा, ती तिथं केले. त्यानंतरला हे आतमध्ये रोज झाडं आहेत, त्याच्यासाठी पण ठेवले ही बरणी. ह्याच्यामध्ये पाणी भरून ठेवतो आम्ही. आणि हे बघा, ह्याच्यामध्ये पाणी आहे. आणि हे अशी ही लावले, कारण इथून आहे ना, हे ओपन केलं की बघा, हे थेंब थेंब ओपन केलं की असं हे थेंब थेंब पाणी जातं त्याच्या बुंदाशी, जेणेकरून त्याच्या बुंदाजवळ आहे ना ओलावा राहतो.
आणि बुंदा जर ओलावा राहिला तर कसं ते रोप पण चांगलं राहतं. आहे बघा कसं एकदम हिरवागार आहे. उन्हाळा आता एप्रिल महिना आहे तरी पण रोप कसं त्याच्यात सतत पाणी असल्यामुळे तो चांगलं राहिलं आहे. आणि जर पाणी नसेल तर सुकून जातात. त्याच्यामुळे ही बेस्ट आयडिया आहे. जर तुम्हाला पण असं रोज पाणी घालायला शक्य नसेल तर असं करू शकता. जास्त काय नाही करायचं आपल्याला, फक्त ह्या अशी बरणी घ्यायची. आपल्या घरी बरणी तर असतेच, तर त्याला एक छोटासा होल पाडायचा आणि बुंदाजवळ, आंब्याच्या बुंदाजवळ ठेवायचा. कमीत कमी आता ही बरणी 2 ते 3 दिवस तरी पाणी राहतोच. त्याच्यामुळे 3 दिवसानंतर आम्ही पाणी घाला येतो, बरण्या भरतो सगळ्या. आणि हे बघा काजू इथं लागलेत थोडेफार. यावर्षी मला वाटत नाही जास्त काजू आले असतील. हे बघा कसे लागलेत काजू. हे बघा बोंड लागलेत. हे गावठी काजू आहेत, म्हणजे फक्त काजूच्या बिया लावलेल्या होत्या त्यांना. हे बघा तरी पण बी बघू शकता तुम्ही कशी जाडी आहे. हे बघा, हे बघा, हे बोंड लागलेत वरती एकदम मस्त. बघा मस्त एकदम लाल पिवळी हिरवी गा अशी बोंड लागलेत. आणि काजूमध्ये पण प्रकार असतात, जसं की वेंगुर्ला 4, वेंगुर्ला 7. हे बघा ही जी बी आहे ती वेंगुर्ला 4चा काजू आहे. जो कलमाचा रोप आहे, जे म्हणजे आता आपण लावलं आणि त्याची नीट जोपासना केली तर साधारण 2 ते 3, 3 ते 4 वर्षानंतर त्यांना चांगले काजू लागायला सुरुवात होते. हे बघा हे वेंगुर्ला 4चे आहेत. हे मी लावले होते 2-3 वर्षापूर्वी आणि आता त्याला बियायला लागलेत. पण असं खूप भारी वाटतं की बाबा मी झाडं लावले आहेत आणि त्याला बियायला लागलेत. हे बघा ही वेंगुर्ला 7 आहेत, त्याच्यापेक्षा हिची बी जाडी आहे. आणि पण वेंगुर्ला 7 आहे ना, ही त्याची बी जाडी असते, पण ते असं एकदम भरगच्च येत नाही, थोडा कमी प्रमाणात येतं. त्याच्या अपोजिट जर तुम्ही वेंगुर्ला 4चा पाहिलात तर त्याला बिया भरपूर येतात. म्हणजे जर कम्पेअर केलं तुम्ही वेंगुर्ला 7 आणि वेंगुर्ला 4मध्ये, तर वेंगुर्ला 4ची बी असते ती पण अशी जाडीच असते, पण ती हे बघा जाडीच असते, पण त्या बियांचं प्रमाण जास्त असतं त्याला. तर तुम्ही जर लावणार असाल तर कलमाची रोपं, तर काजूची कलमं लावणार असाल तरी वेंगुर्ला 4 ही एकदम बेस्ट बेस्ट काजूचं झाड आहे. कारण अगदी सहज जर त्याला तुम्ही चांगलं पालनपोषण केलं, त्याला वेळच्या वेळी पाणी उन्हाळ्याच्या टाईममध्ये उन्हाळ्याच्या टाईममध्ये जर वेळच्या वेळी पाणी आणि खत वगैरे दिलं तर अगदी सहजरित्या 3 ते 4 वर्षानंतर ते चांगलं उत्पन्न द्यायला चालू करतं. हे बघा, तर ह्या वर्षी जास्त आले नाहीत आमच्या इथं तरी, आणि छोटे आहेत अजून ही रोपं, 3-4 वर्षात झालेत. हे बघा, हे बघा, हे सुकलेत पण इकडे. म्हणजे एकंदरीत लावलेल्या रोपांना बिया तर लागायला लागल्यात आता. यावर्षी बघ आता खत बीत घालून पावसाळ्यात. हे बघा, अगदी छोटा हाताला लागतायत सगळ्या बिया, एवढ्या छोटा. बघा, हे छोटंसं एकदम झाड आहे, माझ्या हाईट एवढं झाड आणि त्याला पण बिया लागल्यात. आणि मगाशीच म्हटल्याप्रमाणे की आम्ही बियांसोबतच फाटी, जी फाटी न्यायची आहेत त्यासाठी ही बघ, ही फाटी फोडून ठेवलेली आहेत, ती आज न्यायची आहेत. ते पण आज काम आहे. तर 2 दिवस सुट्टी आहे, तर त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. पावसाळा जवळ येतोय तर फाटी लागतात पावसाळ्यात चूल पेटवण्यासाठी, तर ही फाटी तोडलेत, ती पण आज घेऊन जायची आहेत जेवढी होतील तेवढी. आणि हे बघा, हे काजू खाली पण पडलेत. ही बोंड पिकली की खाली पडतात आपोआप, म्हणजे असं पाडण्याची पण गरज लागत नाही.
आता दादा झाडावरती चढून काजू काढतोय. जे माझ्याच्याने आले ते मी काढले, तर वरती आहेत ते दादा काढतोय. म्हणजे खालून येत होते जमिनीवरून ते मी काढले, आता दादा झाडावरती चढून काढतो. तुम्ही बघू शकता खाली किती पडलेत काजू.
कुठं कुठं दिसतंय काय आता?
या बघा, आता आपण पाडलेल्या बिया आता त्या दादा जमवतोय. आतमध्ये पण आहेत, खूप सारे आहेत हे बघा. त्या एकत्र जमवून आपण एकाच ठिकाणी काढायच्या आहेत, कारण की सगळीकडे मग टाकले की गुरं वगैरे येतात ना, मग त्रास देतील. झाडे वगैरे काजूचे आहेत ती तोडून टाकतील. त्याच्यामुळे एकत्र जमवून ठेवतो, जेणेकरून आपल्या काजूमध्ये गुरं शिरणार नाही.
ये आता.
बघा दादा काजू जमवतोय पाडलेले आपण आता हंड्यामध्ये.
पिशवी आणायची ती आपण आणली कशी?
पिशवी आणायची विसरलो आम्ही. फाटी आणायला आलोय ना, पण बिया लागलेल्या दिसल्या मग काढल्या आम्ही. त्या बघा किती साऱ्या पाडलेल्या आहेत. एकत्र करून एकाच ठिकाणी तोडायचे. एकत्र बसायचं सावलीमध्ये. खूप साऱ्या झाल्यात. हंडा भरला दादा?
तुझी बीज आहे तुझी.
ही बघ इथे होती. ही आमची अशी छोटीशीच बाग आहे काजूची, जास्त काही नाही, पण आम्हाला आमची बाग आहे त्याच्यात आम्हाला आमच्या पुरते तरी आम्हाला खायला काजू भेटतात. दादा हे बघ इथे आहेत.
त्यांच्या आहे.
हा हे बघा केवढी आहे बघा, तिची साईज बघा काजूची, त्या बीची. हे बघा, बघू हातामध्ये बघू
ही वेंगुर्ला 7 आहेत.
साईज बघा.
वेंगुर्ला, वेंगुर्ला, वेंगुर्ला.
बघू दादा.
तर वतूया एका ठिकाणी आणि मग तिथं एका ठिकाणी बसल्यावर की बिया काढून घेऊया आणि बोंड ठेवूया. का काल काढल्या होत्या काय?
हे बघा, यापूर्वी आलेले आम्ही ते एकत्र जमा करून ठेवले.
ठीक आहे, मी इथे टाकतोय, मग ते बोंड टाकायला बरी पडेल.
येत आहेत की नाही?
बघा किती सारे भेटलेत, तरी सुद्धा आम्ही कालच येऊन गेलोय. खूप झाल्या,
वेगवेगळ्या प्रकारची बोंड आहेत. हा पिवळ्या कलरचा आहे, हा लाल कलरचा आहे आणि मोस्टली कलमाची बोंड ही अशी लांब असतात आणि ती लाल कलरचीच असतात. आता पिकलेला आपल्याकडं कलमाचा बोंड हाच आहे. हे बघा, हा पिकलेला आहे. खायला पण मस्त लागतात, एकदम गोड असतात. आता खात नाही मी. चला बिया सोलूया, नको चला बिया तर तोडूया आणि जाऊया घरी. ऊन पण झालंय खूप.
खूप ऊन झालंय. असं वेगळं करायचं बिया काजूपासनं.
अशा बिया काढून घेतोय. हे बोंड आपण टाकूया बाजूला, फक्त बिया घेऊन जायचं आपण.
त्या रायवळी आंब्याला आंबे लागले, ते आम्ही असेच उसरीसाठी घेऊन जातो. त्याची काही आंबे आडीला नाही लावत, कलमाचे आंबे आडीला लावतो. आम्ही तुम्हाला आमच्या घरापासले सुद्धा आंबे दाखवूच. ते कलमाचे आहेत, त्याचे आम्ही आडी लावू. केशरचे आहेत. चला तर मग.
सरळ सरळ आहेत ना ती खाली टाकायची, म्हणजे कसं व्यवस्थित होतं वेला. तर थोडी जास्त घेतो, सुकलेत तर हलकीच आहेत. फाटी नेतोय. ते फाट्यांचा गोयला करते वेळी ते जे सरळ सरळ आहेत ना ती खाली ठेवायची, मग कसं व्यवस्थित होतो गोयला. आणि आता पावसाळा जवळ येतोय, तर पावसाळ्यात लावायला चुलीला लावायला लाकडं लागतात, तरी त्यासाठी ही लाकडं तोडलेली आहेत, ती आता घेऊन चाललोय आम्ही घराकडं. घराकडं नेल्याच्या नंतर ती पाऊस खोपीत ठेवू, जेणेकरून पावसात भिजणार नाहीत. चलो अभी काय बस काय तुला काय बघ काजू खाली बिया पडल्यात, नंतरला काढू शेवटला.
आता ही फाटी घरी घेऊन जातोय आपण.
आता बिया काढून झाल्या आहेत आणि फाटी जी राहिलेत ती संध्याकाळी नेणार आहे, कारण आता ऊन खूप झालं आहे. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चलो बाय.